सभापती महोदय, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे एक उत्तम प्रशासक म्हणून महाराष्ट्रानं गेल्या 5 वर्षात पाहिलेलं आहे आणि आजही उत्तम पद्धतीनं राज्याचा कारभार चालवत असताना त्या ठिकाणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांनी देवेंद्रजींची तुलना औरंगजेबाशी, त्याचा क्रूर प्रशासक जसा औरंगजेब होता तशा प्रकारे औरंगजेबाशी तुलना करण्याचं एक घाणेरड्या अशा प्रकारचं कृत्य त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि हा महाराष्ट्राचा अपमान आहे. हा केवळ प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री हा त्यांचा व्यक्तिगत अपमान नाही, तर महाराष्ट्र आपलं देशाला आदर्श ठरणारं, दिशा दाखवणारं राज्य आहे आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत जर अशा प्रकारचं बेजबाबदार, जो राज्याच्या काँग्रेससारख्या एका परंपरा असणाऱ्या मोठ्या पक्षाचा अध्यक्ष इतका जर बेजबाबदार बोलत असेल तर या ठिकाणी त्या वक्तव्याचा मी निषेध करतो, धिक्कार करतो आणि आपण अध्यक्ष महोदय या प्रकरणी गंभीर दखल घेऊन ताबडतोब त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा अवमान, या विधिमंडळाच्या सभागृहाचा अवमान केलेला आहे आणि त्याच्याप्रमाणे कठोर अशा प्रकारची कारवाई किंवा समज या ठिकाणी प्रदेशाध्यक्षांना देण्याची आवश्यकता आहे. त्या ठिकाणी मी आणि आपण तपासून घ्या, या ठिकाणी जर त्यांचं वक्तव्य अशा प्रकारचं राज्याच्या मुख्यमंत्र्यांविषयी सरकारविषयी जर असेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाईची सुद्धा या निमित्तानं मी आपल्याकडे मागणी करतोय.
शासनाने योग्य ती उचित कारवाई करावी.
नाही, योग्य ती ना कॅज्युअल नका सभापती, हात जोडून विनंती आहे.
नाही, नाही, या संदर्भामध्ये
राज्याचे मुख्यमंत्री आहेत, राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा वैयक्तिक प्रश्न नाही, ते महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, हा महाराष्ट्राचा अवमान आहे. त्यांना काही इतर विषय संपलेत का महाराष्ट्रातले त्या ठिकाणी? म्हणून माझी सभापती महोदय विनंती आहे की प्रदेशाध्यक्ष झालेत, पक्ष वाढवा, मोठा करा, लोकांचे इश्यू आहेत त्या ठिकाणी, त्याच्यामुळे अशा प्रकारचा
भूमिका मांडली मी, त्या संदर्भात निर्देश दिले.
नाही मी त्यांना गंभीरता सांगितली याची सभा तुम्ही विरोधी पक्षनेते मान्य करणार नाही, हे गंभीर घेतलं पाहिजे, कॅज्युअल घेऊन विषय चालणार.
मंत्री महोदय, महसूल मंत्री बोला.
माननीय सभापती महोदय, जे हर्षवर्धन सपकाळ यांनी काल जे माननीय देवेंद्रजीबद्दल ज्या पद्धतीचं आक्षेपार्ह वक्तृत्व केलं आहे आणि मुख्यमंत्र्यांचा कारभार शासनावरही आणि माननीय देवेंद्रजीवरही, तर निश्चितपणे माननीय प्रवीण दरेकरजी यांनी जी या ठिकाणी सूचना मांडली आहे त्यावर शासन गंभीर विचार करेल.
प्रश्न उत्तरे. प्रश्न क्रमांक 1, ॲडव्होकेट निरंजन डावखरे.
मला असं वाटतं की प्रश्नोत्तराचा तास असल्याने आपण भूमिका मांडलेली आहे. वरिष्ठ मंत्री या सभागृहात बसलेले आहेत, महसूल मंत्री, त्यांनी या संदर्भामध्ये शासनाची भूमिका सांगितलेली आहे. मला वाटतं आपण पुढे जाऊया. सभागृहाचं कामकाज 10 मिनिटांसाठी स्थगित करीत आहे.